आज ही जी व्याख्यानगिता तुम्हाला सांगतो याचं कारण असं आहे की आज या केळशी गावामध्ये जे काय प्लेगची साथ आली.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, सध्या आपल्या चॅनलवरती kokani shimga उत्सव यावरती मित्रांनो ह्या विषयावरती मित्रांनो सध्या व्हिडिओ चालू आहेत. आणि आज आपण मित्रांनो पाहणार आहोत दापोली तालुक्यातील केळशी या गावचा मित्रांनो संकासुराचा खेळ पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, हा संकासुराचा खेळ अगदी बघण्यासारखा असतो. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आता विविध प्रकारचे मित्रांनो रूढी परंपरा ह्या सर्व गोमूचं नाच, sankasur, सर्व विविध प्रकारचे मित्रांनो खेळ आपल्याला पाहायला मिळणार आहेत हे shimga उत्सवमधल्या. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपण मित्रांनो थेट जाऊया केळशी गावामध्ये आणि त्यांचा संकासुराचा खेळ पाहूया. चला तर मंडळी, आपण आता आलेलो आहेत केळशी या गावामध्ये आणि बघताय इकडे संकासुराचं खेळ चालू आहे. आता प्रत्येक घरोघरी जाऊन आरत्या करतात आणि इकडे सर्व लहान मुलं, मोठी मुलं देखील आहेत, यांचा sankasur पाठलाग करतो. तर मित्रांनो, इकडे बघताय सर्व ही मुलं वाट बघतायत संकासुराची आणि प्रत्येक घरोघरी जाऊन इकडे आरती आणि सर्व नाच गाणी होत असतात. तर आपण पाहूया थोड्या वेळाने.
तर इकडे बघताय मंडळी, आता ज्या घरी आरती वगैरे होते ना त्या घरती काही ठिकाणी नाश्ता देखील होतो. तर आता बघताय सर्व मंडळी नाश्ता वगैरे करताय आणि संकासुराने बघताय, संकासुराने जे त्यांचे मुखवटे काढलेले आहेत वरती, हे बघा.
जाऊया बाजाराला.
जय श्री कालभैरव महाराज. आपण बाळ गोपाळ घरी जयंत सूर्यांच्या घरी आलो. त्यांचा सालाबाद नवस एक नारळ, पावशेर साखर, पावशेर गुलाल चरणाशी हजर केलेला. त्यांची राणीस्वारी, शेती भाती, धंदा व्यापारात बोल भलाई, कुटुंबाची साधुबा सवा सोयरे धारेची, वाजी दुश्मनाची, शेजाऱ्या बाजारीची राजकीय दासन आपण दूर करावी. वर्षात नवल.
तर बघताय sankasur आता आलेले आहेत दोघेजण आणि इकडे सर्व मुलांची पलापल होते. पाठलाग धरतील असं वाटतंय. तर मंडळी बघताय केळशी गावातील हा संकासुराचा खेळ आणि सर्व जी माणसं आहेत ना एकदम पारंपरिक पद्धतीने सर्व गाणी बोलतात. आणि प्रत्येक मित्रांनो जी महान म्हातारी माणसं आहेत ना जे संकासुराच्या खेळामध्ये आहेत त्यांच्या डोक्यावरती बघताय गांधी टोपी आहे आणि गाणी पण एकदम बोलतात ना पारंपरिक पद्धतीने अगदी ऐकण्यासारखे असतात. आणि सर्व ही बाहेर असणारी बघताय ही तरुण मंडळी नवस वगैरे असतात ना ते आता बोलले जातात आतमध्ये. आता बाहेर पडतील घरातून आणि दुसऱ्या घरी जातील. प्रत्येक घरोघरी 10 ते 15 मिनिटाचा हा आरतीवेरी केली जाते, नाच खेळ केला जातो. तर मंडळी आपण आता समोर बघताय उंबरशेत गावचे पोलीस पाटील आणि त्यांच्याबरोबर साथीला असणारे दोन sankasur. हा सांगतो त्यांचा पारंपरिक असणारा सर्व हा खेळ आपल्यासमोर ते दाखवत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेलच. तर काका, आपल्या पारंपरिक हा संकासुराचा खेळ आहे त्याबद्दल आम्हाला माहिती सांगा थोडी.
खेळाची माहिती सांगायची म्हणजे असं, माझं नाव प्रकाश गणपत मिसाळ, पोलीस पाटील उंबरशेत. आज ही जी व्याख्यांकिका तुम्हाला सांगतो ह्याचं कारण असं आहे की आज या केळशी गावामध्ये जे काय प्लेगची साथ आली होती त्या निमित्तानं आपल्या इथे जे पूर्वीच्या महान म्हाताऱ्यांनी जी काय सांगितलं होतं की देवाला कालभैरवाला साकडं घातलं होतं की कालभैरवा हे जे आमच्यावरती आलेलं संकट आहे ते दूर कर, जर तू हे संकट दूर केलं तर आम्ही तुझा अखंड केळशी गावामध्ये जय जयकार करून प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सुद्धा आम्ही शिमग्याच्या सणाला हा खेळाच्या स्वरूपात हे असे दोन sankasur आणि एक नाचापोरा आणि बाकीचे खेळ मंडळी संपूर्ण केळशी ग्रामस्थांच्या पंचक्रोशीच्या घरी जाऊन जाऊन प्रत्येकाला हा खेळ प्रत्येकाच्या दारात नेऊन शिमग्याचा सण आम्ही उत्सव हा साजरा करतो. आणि हे जे कालभैरवाचे दोन sankasur आहेत आणि एक नाच्यापोरे आहे, तर त्यांच्यासाठी जे काय कुणी पण जेवढे लोकांचे जागृत देवस्थान हा कालभैरव आहे आणि कालभैरव जागृत देवस्थान असल्याकारणाने तो जे काय आज नवस जिंकतोय, आज हे पहा हा जो ड्रेस परिधान केलेला आहे तो सुद्धा एका व्यक्तीने त्यांचा नवस जिंकलेला असल्याकारणाने त्यांनी आज त्यांना तो पोशाख केलेला आहे. अशा प्रकारे ह्या कालभैरवाची व्यथा आहे. आणि आज कमीत कमी आम्ही आमच्या माहितीप्रमाणे आमच्या पूर्वजांनी जे आम्हाला सांगितलं किंवा 150 वर्षाच्या आधीची ही परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार आम्ही जो आमच्या पूर्वजांनी हा खेळाची प्रथा चालवली त्याप्रमाणे आम्ही ही प्रथा चालवतोय. आणि ही याच्या पुढेही आमच्याकडून जे आमच्या पाठीकडून येणारी आमची जी पिढी आहे हे असंच चालवत राहणार आणि अखंड केळशी गावामध्ये ह्याचा शिमग्याच्या महिन्यात जय जयकार होत राहणार, हे अगदी 100% खरं आहे.
तर कोका खूप छान प्रकारे माहिती सांगितली, धन्यवाद. तर मंडळी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल kelshi गावचा मित्रांनो हा पारंपरिक संकासुराचा खेळ खूप छान प्रकारे मित्रांनो तुम्ही या व्हिडिओमध्ये सर्व काही पाहिलं असेलच. आणि मित्रांनो या उंबरशेत गावचे मित्रांनो पोलीस पाटील त्यांनी देखील आपल्याला या संकासुराच्या खेळाबद्दल माहिती सांगितली, खूप छान प्रकारे माहिती सांगितली. आता मी चाललो मित्रांनो हा खेळ बघून सर्व मित्रांनो व्हिडिओ करून मी चाललो आता पुन्हा घरी. तर व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनलवर आता नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओ, म्हणजे आता शिमग्याच्या व्हिडिओ चालूच आहेत, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय.